आज आपण डब्यासाठी झटपट होणारी अशी शिमला मिरची बनवणार आहोत, मसालेदार मस्त. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे आपल्या भाजीला. तर जास्त वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करू.
इथे आपण घेणार आहोत एक बारीक चिरलेला टोमॅटो, 4-5 लसणाच्या पाकळ्या, एक कांदा बारीक कापून घ्यायचा आहे इथे आणि ढोबळी मिरची तुमच्या पद्धतीने कापून घ्यायची आहे. कढीपत्त्याचे पानंसुद्धा वापरायचे आहेत आपल्याला, याच्यामध्ये 1 ते 2 पानं आपण वापरणार आहोत. 2 ते 3 चमचे आपण इथे शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट.
यामध्ये आपण 2 चमचा तेल घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण लसणाच्या पाकळ्या घालू. तेल थोडं गरम होऊ द्या. इथे लसणाचा कलर चेंज झाला की आपण पुढची प्रोसेस रेडी करू. ठीक आहे. तर इथे आपण जिरे टाकले आहेत. जिरे असे तडतडू द्यायचे आहेत. जिऱ्याला रंग आला की लगेच यामध्ये कढीपत्त्याचे पाणी टाकू. पान टाकले की असे हलवून घ्यायचं आहे. याला पूर्ण कलर चेंज होईपर्यंत याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. मस्त असं इथे आपण बघू शकता कलर हळूहळू चेंज होतोय. तर इथे कलर चेंज झालेला आहे. नंतर आपण चिरलेला जो कांदा होता तो यामध्ये मिक्स करू. कांद्याला कलर येईपर्यंत याला आपण चांगलं मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने याला शिजू द्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा जर चांगला शिजला ना तर भाजीलासुद्धा मस्तपैकी छान अशी चव येते. त्यामुळे कांदा चांगला शिजून भाजून आणि कलर चेंज करून घ्यायचा आहे. यात कांद्याचा रंग बऱ्यापैकी बदलला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. टमाटे ना चांगले भाजू द्यायचे, मस्तपैकी असे एकजीव करून घ्यायचे आहेत. टमाटे पूर्णपणे गळून गेले पाहिजे यामध्ये असे. तोपर्यंत आपण याला हलवत राहू. मीडियम फ्लेम गॅसचा ठेवायचा, जास्त गॅस वाढून नाही द्यायचा. फक्त थोडे थोडे 1-2 मिनिटांनी हलवत राहायचं असं. कांदा टमाट्याचा इथं कलर ना पूर्णपणे चेंज झालेला आहे. इथं आता यामध्ये मी हळद टाकतो 1 चमचा आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊ. 1 चमचा घरगुती मसाला टाकून घ्यायचा. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तुम्हाला कसं खारट किंवा कसं करायचं आहे ना ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, पण मीठ प्रमाणातच योग्य प्रमाणात घाला, जसं तुम्हाला आवडेल तसं. नंतर ना असं याला पूर्ण हलवून करून घ्यायचं आहे. मसाल्यानं असं मस्तपैकी पाणी सोडलं पाहिजे असं. तोपर्यंत जोपर्यंत पाणी सोडत नाही ना मसाला तोपर्यंत तुम्ही असं हलवत राहायचं इकडून तिकडून इकडून तिकडून, म्हणजे खाली चिपकू नाही द्यायचं. तेल सुटसपर्यंत असंच करत राहायचं मस्तपैकी. आता इथं तेल सुटलं आहे, पण अजून थोडे मसाला शिजून घेण्यासाठी ना आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालू, म्हणजे कसं तेल चांगल्या पद्धतीने सुटतं. आता इथे तेल सुटलं आहे तर यामध्ये मी ढोबळी मिरची टाकून घेतो. टाकल्यानंतर ना असं पूर्ण एकजीव म्हणजे पूर्ण पूर्ण म्हणजे असं चांगलं मिक्स करायचं याला. मिक्स केल्यावर काय होतं, चांगल्या पद्धतीने याच्या जे ढोबळी मिरचीचे जे तुकडे आहेत ना याच्यामध्ये मसाला पूर्णपणे जातो. तर त्यासाठी तुम्हाला ना पूर्ण हे असं एकजीव मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ आणि त्याला चांगल्या पद्धतीने पूर्णपणे मिक्स करून घेऊ. याला असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण एकत्र.
आता मिक्स झाल्यावर यामध्ये थोडंसं पाणी घालू. पाणी घातल्यानंतर ना 10 मिनटासाठी झाकण लावू, पण अधूनमधून भाजी हलवून घेत चला. आता 10 मिनिटांनी आपण झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथं बघू शकता कशी भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. आता ही डब्यासाठी भाजी रेडी आहे. भाजी अशी छान झाली आहे ना, तर माझ्या तर तोंडाला पाणी सुटेले. तर तुम्ही पण वेळ न घालवता लवकर रेसिपी बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुमची भाजी कशी तयार झालेली आहे. आणि ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि खात राहा.